जय शिवराय. अनंत चतुर्थीचा आजचा हा 2024चा शेवटचा दिवस आहे. गणपती बाप्पाचं जसं आगमन तसंच विसर्जन सुद्धा आहे आणि ही परंपरा आणि या परंपरेला आज मी सगळ्यात शेवटच्या दिवशी आमचे मित्र, एक तरुण सहकारी सन्माननीय सागर काशी यांच्या कुटुंबियाला भेट देण्यासाठी आणि त्याच्या गणपतीला भेट देण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे. आणि मला खूप कौतुक केलं पाहिजे सागरचं. त्यांनी जो आज गणपतीच्या निमित्ताने जो वेगळ्या पद्धतीची आपण जे मी तुम्हाला जे दाखवतो, ही प्रतिकृती जी आहे, ही जुन्नर तालुका पर्यटन जो झाला 2018मध्ये, त्या तालुक्याला आपल्या इथं त्यांनी सविस्तर मांडण्याचा प्रयत्न केला. तर इथल्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये विशेषत्वाने बिबटचा जो मानव संघर्ष आहे, तो मानव संघर्ष आणि त्याच्यामध्ये होणारी बळी, मग त्याच्यामध्ये पशुधन असेल किंवा आता सध्या अलीकडच्या काळामध्ये या मागच्या 5 वर्षामध्ये अलीकडच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्य हानी व्हायला लागलेली आहे. आणि मग ही चिंता, या चिंता आपण कशी दूर करू शकतो आणि त्या निमित्ताने त्यांनी एक चांगला देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. खरं तर पर्यटन तालुका आहे, पर्यटन तालुका झाला, पण या 5 वर्षामध्ये नक्की काय झालं, त्याच्यामध्ये 1 रुपयाचा निधी आला की नाही आला, मग रोजगाराचं काय झालं, किंवा बिबटच्या बाबतीमध्ये नुसतं आपण चर्चा करतोय, उपाययोजना सांगतोय, परंतु त्याच्यावरचा कायमस्वरूपी तोडगा का निघत नाही, असे भेडसावणारे अनेक प्रसंग या तालुक्यातल्या माझ्या तरुण सहकाऱ्याने पुन्हा एकदा त्या गणपतीच्या देखाव्याच्या निमित्ताने साकारलेले आहेत. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की या सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करताय, विचाराधीन आहात. हल्लीचा तरुण याचा विचार करतोय. जगातला सर्वात मोठा छत्रपती शिवरायाचा जो पुतळा आहे, त्या पुतळा कोणतरी काम करतंय आणि ते सुद्धा त्यांनी त्या देखाव्यामध्ये त्याच्यामध्ये घेतलेलं आहे की हा आमचा अभिमान आहे, हा आमचा सर्वोच्च बिंदू आहे. न्याय व्यवस्थेचा खरं तर सर्वोच्च बिंदू कुठला आहे तर ते छत्रपती शिवरायाचं सिंहासन होतं की ज्यांनी रयतेला आणि सर्वसामान्यांना न्याय दिला, जे आपली आन बान शान म्हणून या हिंदुस्थानात जे आहे त्या राजांना सुद्धा जगाच्या व्यासपीठाच्या कीर्तीवर उभं करण्यासाठी जो पुतळा उभा राहतोय, स्मारक उभं राहतोय गोधरा या ठिकाणी, त्याचा सुद्धा खरं तर या देखाव्यामध्ये त्यांनी समावेश केलेला आहे. मी मनापासून सागर काशीद त्यांच्या कुटुंबाचं मनापासून कौतुक करतो की हल्लीच्या तरुणांनी हा आदर्श जोपासला पाहिजे आणि हा आदर्श आमच्या दृष्टीने संस्काराचा आहे, संस्कृतीचा आहे, आपल्या सर्व भारताच्या अभिवचनाचा आहे. भारताचं अभिवचन म्हणजेच राष्ट्राची प्रगती आहे. म्हणजे राष्ट्राची प्रगती घेऊन खरं तर सागर काम करतोय. मी मनापासून तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने या माझ्या तरुण सहकाऱ्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपण आज एका आगळ्या वेगळ्या ganpati डेकोरेशनच्या निमित्ताने सागर काशीद आणि संकेत काशीद यांच्या निवासस्थानी पोहोचलेलो आहोत. खरं तर तालुक्यामध्ये फिरत असताना गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या मंडळांमध्ये जावं लागतं आणि वैयक्तिक गणेशोत्सव प्रत्येकाच्या घरी ganpati बाप्पाचं आगमन होतं, त्याचं सागर संगीत नियोजन सगळी मंडळी आपापल्या परीने करत असतात. इथं आल्यावरती एक आनंद वाटला की ही जी दोन भावंड आहेत यांच्यातले कलागुण दाखवण्याची त्यांनी इथं प्रयत्न केलेला आहे. आपला तालुका हा बिबट्याने ग्रासलेला तालुका आहे आणि बिबट्याचा आणि मानवाचा संघर्ष हा कसा असतो हे थोडक्यात त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तालुक्यामध्ये पर्यटक म्हणून फिरायला आल्यावरती काय काय बघितलं पाहिजे त्याचे सुद्धा छोटे पोस्टर त्यांनी बनवून लावलेले आहेत. त्याचबरोबर तालुक्याचा पर्यटनाचा जो नकाशा आहे तो संकेत आणि सागरनी या ठिकाणी जुन्नर पर्यटन नकाशा हा बनवताना मी स्वतः पराशरचे जे मालक आहेत मनोजजी हडवळे यांच्याबरोबर त्यांनी फिरून हा नकाशा बनवलेला आहे आणि तोच पूर्णपणे प्रसिद्ध झालेला आहे. कारण हा काही शासनाने बनवलेला नकाशा नाही, हा पराशर ॲग्रो टुरिझमवाले मनोजजी हडवळे यांनी स्वतः सगळ्या स्पॉटला व्हिजिट देऊन हा नकाशा बनवलेला आहे. त्याचा फायदा जुन्नरमध्ये येणाऱ्या पर्यटन लोकांना झालेला आहे. इथं कौतुक करायचं असं आहे की घरातल्या छोट्याशा जागेमध्ये काहीतरी कला करून दाखवायची म्हणून ह्या दोन भावंडांनी एवढं सुंदर आखीव रेखीव डोळ्याचं पारणं फेडल्यासारखं डोंगर माथा दाखवलाय, नदी दाखवली, पाणी, धरण, छोट्या मुलांना खेळायला रेल्वे गाडी, वेगवेगळे 12 बलुतेदार त्यांचं बनवलेलं एक छोटंसं गाव आणि त्या गावात बिबट्या आल्यावरती ती लोकं कशी झगडतात, कशी भांडतात हे दाखवण्याचा प्रयत्न ह्या मंडळींनी केलेला आहे. खरं तर ganpati बाप्पाचं आगमन झाल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत जाण्यासाठी सगळेजण आतुर असतात की पुढच्या वर्षी बाप्पा आल्यावरती पुढचं वर्ष आमचं चांगलं जावं. मी ह्या गणरायाचरणी एकच प्रार्थना करेल की तुमच्या आगमनाने जी ऊर्जा आमच्यामध्ये येते ती एक वर्षभर आम्हाला ताकद देऊन जाते आणि पुढच्या आगमनापर्यंत आम्ही निश्चितप्रमाणे ganpati बाप्पाची वाट बघत असतो. आपण गणरायाचरणी एकच प्रार्थना करू की ह्या तालुक्यातले ह्या पृथ्वी तलावरच्या लोकांना कुठलीच आयुर आरोग्य हे चांगलं राहावं आणि कुठलीच अडचण येऊ नये अशी प्रार्थना करतो. सागर आणि संकेतला त्यांनी जो देखावा सादर केलेला आहे हा कुठल्या शोसाठी नाही, हे स्वतःच्या मनाची कन्सेप्ट त्याच्यामध्ये जुन्नर तालुका दाखवलेला आहे आणि जुन्नर तालुक्याचं महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो सुद्धा त्यांनी या ठिकाणी उभा केलेला आहे की बाहेर गावावरून आलेल्या मित्रांना दाखवण्यासाठी महाराजांचा जन्म आमच्या तालुक्यात झालेला आहे आणि त्याचा देखावा आम्ही तालुक्याचा केलेला आहे. खरं तर मी प्रत्येक मीडियावाल्यांना विनंती करेल की तुम्ही हे जे देखावा आहे हा पेपरमार्फत म्हणा किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही दाखवावा एवढी विनंती करतो.
सर्वांना जय शिवराय आणि गणेश उत्सवाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आपण नारायणगावमध्ये आमचा सहकारी मित्र सागर काशीद आणि संकेत काशीद यांच्या घरी आलो आहोत आणि दरवर्षी सागरच्या घरी मी गणपतीच्या उत्सवात आवर्जून येत असतो. त्याची कारणे फार वेगवेगळी आहेत. कारण सागरने आजपर्यंत गणेश उत्सवाचं कौटुंबिक गणेश उत्सव जो असतो, घरातील जो कार्यक्रम असतो, अत्यंत मनोभावे करणारा आमचा सहकारी मित्र. परंतु गणेश उत्सवासोबत काहीतरी समाजात एक संदेश देणारा एक चांगला देखावा तो दरवर्षी सादर करत असतो. ह्या पण वर्षी त्यांनी अत्यंत ज्वलंत विषय, जुन्नर तालुक्यातील अत्यंत ज्वलंत विषय आपल्या समोर मांडला आहे. आपण पाहतोय की बिबट सफारी आणि बिबट आणि मानव संघर्ष जुन्नर तालुक्यात जो उभा राहिला आहे तो सागरने इथं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि खरोखर एक अभिमान वाटतो आम्हाला मित्रांचा की आपल्या घरात फ्लॅटमध्ये त्यांनी ganpati सोबत म्हणजे आरासासोबत या ठिकाणी जुन्नर तालुक्यात सगळ्यात आता ज्वलंत पण आहे, प्रलंबित पण आहे असा प्रश्न मांडण्याचा खरं तर मनापासून प्रयत्न केलाय. इथं आपण आल्यानंतर पाहतो की जुन्नर तालुका पर्यटन जर खरोखर अशा पद्धतीने जर झालं तर सर्वसामान्य गणेश भक्ताची ही भावना आहे की इथल्या सर्वसामान्य गणेश भक्ताची जी भावना त्यांनी मांडली की इथल्या युवकाला कधी न्याय मिळणार, की इथं पर्यटन कधी फक्त कागदावरच राहणार का, ही खरोखर एक भावना आहे. ही प्रत्येकाच्या मनातली भावना त्यांनी इथं देखाव्याच्या रूपातून मांडली. मी खरोखर सागरचं कौतुक करतो की तुम्ही एक चांगल्या पद्धतीने देखावा या ठिकाणी घरात जरी असला परंतु एक सार्वजनिक खरं तर मंडळ अशा पद्धतीने खरं तर देखावे झाले पाहिजे, ज्वलंत विषय पुढे आले पाहिजे. परंतु सागर तू कुटुंबात या ठिकाणी काशीद कुटुंबाचे खरं तर आभार व्यक्त केले पाहिजे. त्यांच्या मागे त्यांच्या आई जे भक्कमपणे त्यांना कायम साथ देतात, आई निश्चितपणे त्यांचा आदर्श आहे आणि आईची साथ असल्यामुळे आज ही दोन्ही भावंड एक चांगले यशस्वी उद्योजक पण आहे. परंतु ही एक आवड जोपासत असताना ganpati उत्सव त्या ठिकाणी साजरा करत असताना त्यांनी हा जो एक विषय मांडलाय ही प्रत्येकाच्या मनातली खरं तर भावना मांडली. बिबट सफारी असू द्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा, प्रत्येकाला खरं तर अभिमान वाटावा. निश्चितपणे ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल, परंतु सागरने इथं छत्रपतींचा पुतळा त्यांनी त्याच्या संकल्पनेतून मांडलाय की हा सगळ्यात उंच पुतळा अशा पद्धतीने जर असला तर जुन्नर तालुक्यात पर्यटन किती चांगल्या पद्धतीने होईल. बिबट सफारीमध्ये त्याने टॉय ट्रेनचं पण दाखवलंय की एक चांगल्या पद्धतीने बिबट सफारी जर केली तर किती चांगल्या पद्धतीने इथं पर्यटन वाढू शकतं, टुरिझम वाढू शकतो आणि या टुरिझममुळे जुन्नर तालुक्यातील युवकांना रोजगार मिळू शकतो. अशा पद्धतीने यांनी जी संकल्पना मांडली याच्या संकल्पनेला दाद दिली पाहिजे. मी शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने, आपल्या नारायणगावच्या वतीने सागरला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की चांगला प्रश्न तुम्ही या देखाव्याच्या रूपातून मांडला की हा प्रलंबित प्रश्न आहे, हा ज्वलंत प्रश्न आहे, हा निश्चितपणे हा डोळ्यात अंजन घालणारा प्रश्न आहे, हा तुम्ही देखाव्याच्या रूपातून मांडला. तुमचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि पर्यटनाच्या दृष्टीने किती चांगल्या पद्धतीने करता येईल, असं एक सर्वसामान्य युवकाच्या पण मनात जो प्रश्न असतो तो निश्चितपणे सागरने या ठिकाणी देखाव्याच्या रूपातून मांडला. पुनश्च एकदा मी सागर आणि कुटुंबाच्या मनापासून कौतुक करतो आणि सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.